विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही चित्रे दिली आहेत ती वेगवेगळ्या रंगांनी रंगवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वेगवेगळे आकार काढायला आवडतील का? अक्षरांची ओळख टिंटेड पेपर, रंग, डाळ, क्रेप पेपर, पिस्ता टरफले, रांगोळी, घोटीव पेपर, दोरा, रंगीत तांदूळ, दगड या विविध माध्यमातून करता येते.
मित्रांनो, आज आपण ठिपक्यांचा वापर करून क, म, आ आणि ल ही अक्षरे काढणार आहोत.
अनुक्रमांक, चित्र, चित्र व शब्द, शब्द आणि अक्षर. 1 नंबरचे चित्र आहे क प, क प, क. 2 नंबरचे चित्र आहे कपाट, कपाट, क. 3 नंबरचे चित्र आहे कढई, कढई, क. 4 नंबरचे चित्र आहे कणीस, कणीस, क.
क हे अक्षर पहा आणि क या अक्षराला गोल करा.
क ची रांगोळी. विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला क काढायचा आहे. क ला रंगवा. क जिथे दिसेल तिथे गोल करा.
अनुक्रमांक, चित्र, चित्र व शब्द, शब्द, अक्षर. पहिल्या नंबरचे चित्र आहे मांजर, म. 2 नंबरचे चित्र आहे माकड, म. 3 नंबरचे चित्र आहे मोर, म. 4 नंबरचे चित्र आहे मासा, म.
म हे अक्षर पहा आणि म या अक्षराला गोल करा.
ठिपके काढून तुम्ही म ची रांगोळी सुद्धा काढू शकता.
येथे तुम्हाला म हे अक्षर काढायचे आहे. म रंगवा, मधमाशीचे चित्र रंगवा. कुठे म दिसतोय तिथे गोल करा.
चित्र, चित्र व शब्द, शब्द आणि अक्षर. 1 नंबरचे चित्र आहे आगगाडी आ. 2 नंबरचे चित्र आहे आवळा आ. 3 नंबरचे चित्र आहे आरसा आ. 4 नंबरचे चित्र आहे आंबा आ. आ हे अक्षर पहा आणि आ या अक्षराला गोल करा.
आची रांगोळी. येथे तुम्हाला आ हे अक्षर काढायचे आहे. आ रंगवा, आजोबांची टोपी रंगवा. कुठे आ दिसतोय त्याला गोल करा.
क्रमांक चित्र, चित्र व शब्द, शब्द आणि अक्षर. 1 नंबरचे चित्र आहे लसूण ल. 2 नंबरचे चित्र आहे लाडू ल. 3 नंबरचे चित्र आहे लिंबू ल. 4 नंबरचे चित्र आहे लेझीम ल. ल हे अक्षर पहा आणि ल या अक्षराला गोल करा.
ल ची रांगोळी.
येथे ल अक्षर काढा. ल ला रंग द्या. पालीचे चित्र रंगवा. जिथे ल दिसेल तिथे गोल करा. हा स्वाध्याय तुम्हाला घरी सोडवायचा आहे. जोड्या लाव. दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द लिही.